नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत सिपॉन सिरपबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये आपण त्याचे उपयोग पाहणार आहोत, त्याचा डोस पाहणार आहोत, त्याचे साईड इफेक्ट पाहणार आहोत. तर प्रथमतः आपण त्याचे उपयोग पाहू. तर भूक वाढवण्यास मदत करते, त्यानंतर लिव्हरला निरोगी ठेवण्याचं काम करते, त्यानंतर ऊर्जा देण्याचं काम करते, त्यानंतर वजन वाढवण्याचं काम करते, त्यानंतर पचन सुधारते, त्यानंतर मेटाबॉलिझम वाढवण्याचं काम करते. तर अशा प्रकारे या सिरपचे उपयोग आहेत. त्यानंतर याचा डोस, तर डोस मोठ्या व्यक्तींसाठी सकाळ संध्याकाळ 10-10 ml जेवण झाल्यानंतर आपण घेऊ शकतो. त्यानंतर लहान मुलांसाठी 5-5 ml 2 time जेवण झाल्यानंतर. त्यानंतर याचे साईड इफेक्ट, तर झोप येणे, त्यानंतर तोंड कोरडे पडणे. तर अशा प्रकारे या सिरपचे साईड इफेक्ट आहेत. तर अशा प्रकारे शिफॉन सिरपची माहिती होती. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच मेडिसिनबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.